बुधवार, 29 ऑक्टोबर 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गावोगावी आणि खडोपाडी शिक्षण देत देत येरुशलेमामध्ये चालला तेव्हा कोणा एकाने त्याला म्हटले, प्रभूजी, तारण प्राप्ती होत असलेले लोक थोडे आहेत की काय? तो त्यांना म्हणाला, अरुंद दरवाजाने आत जाण्याचा नेटाने यत्न करा, कारण मी तुम्हास सांगतो, पुष्कळ लोक आत जाण्यास पाहतील, परंतु त्यांना जाता येणार नाही. घरधन्याने उठून दार बंद केले म्हणजे तुम्ही बाहेर उभे राहून दार ठोकत म्हणू लागाल, प्रभूजी, आम्हासाठी दार उघडा. तेव्हा तो तुम्हास उत्तर देईल, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. तेव्हा तुम्ही म्हणू लागाल, आम्ही तुमच्यासमोर खाणेपिणे केले आणि तुम्ही आमच्या रस्त्यावर शिक्षण दिले. परंतु तो म्हणाला, मी तुम्हास सांगतो, तुम्ही कुठले आहात हे मला माहीत नाही. अहो सर्व अधर्म करणाऱ्यांनो, तुम्ही माझ्यापासून दूर व्हा. तुम्ही जेव्हा अब्राहम, इसहाक, याकोब आणि सर्व संदेष्टे यास देवाच्या राज्यात असलेल्या आणि आपणास बाहेर टाकलेले पाहाल, तेव्हा तिथे रडणे आणि दात खाणे चालेल. पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून, उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून लोक येऊन देवाच्या राज्यात बसतील. आणि पहा, जे पहिले होतील असे काही शेवटले आहेत आणि शेवटले होतील असे काही पहिले आहेत. चिंतन. जुन्या करारात माणसाला परमेश्वराने निवडीची स्वतःच्या दिलेले होते. माणसांपुढे जीवन आणि मरण, शाप आणि आशीर्वाद हे ठेवलेले आहेत. जे त्याला हवे तसे त्याला दिले जाईल असे अनुवादाच्या पुस्तकात म्हटले आहे. आता येशू नाशाकडे जाणारा रुंद मार्ग आणि सार्वकालिक जीवनाकडे नेणारा अरुंद मार्ग याच्यात माणसाने अरुंद मार्गाची निवड करावी असे सुचवितो. रुंद मार्ग स्वीकारणारे पुष्कळ आहेत, मात्र अरुंद मार्ग निवडणारे फार थोडे आहेत. मुळात येशूला असा प्रश्न विचारण्यात आला होता की तारण प्राप्त होत असलेले लोक थोडे आहेत की काय? येशू संख्यापेक्षा दर्जाला महत्त्व देतो. जरी ते थोडे असले तरी त्यांची जीवनशैली उदात्त आणि विचारसरणी उत्तुंग आहे. त्यामुळे त्यांचे तारण निश्चित आहे. यहुद्यांना वाटत होते की येशू त्यांच्यावर आला म्हणून आपोआप त्यांचे तारण होईल. परंतु उशिरा येणाऱ्या परराष्ट्रीयांनी मात्र येशूच्या शिकवणीनुसार अरुंद दरवाजाचा मार्ग स्वीकारला. त्यामुळे ते शेवटले असूनही पहिले होतील असे क्रांतिकारी विधान येशू करतो. माझ्या जीवनात जेव्हा रुंद सूड घेणे आणि सोपे आहे आणि अरुंद क्षमा करणे अवघड आहे, याच्यात निवड करण्याचा प्रसंग येतो तेव्हा मी कोणती निवड करणे पसंत करते?